की हे नवग्रह असतात आणि ह्या नवग्रहांची शांती त्या अनुषंगानं होते.
नवग्रह.
किंवा आपल्याला माहिती आहे की जसे एखाद्या ठिकाणी भालदार आणि चोपदार असतात तसे हे नवग्रह त्या पूर्णतः देव्हाऱ्याची सुरक्षा पाहण्याचं काम सुरक्षा रक्षक असल्यासारखं करत असतात आणि त्यामुळे ती मांडणी करावी.
हां. बरोबर.
आणि त्यानंतर मग आपण आपल्या तसबीर असतील, स्वामींची तसबीर असेल ती शक्यतोवर मध्यभागी ठेवावी. उजव्या बाजूला आपल्याकडे असणाऱ्या देवता म्हणजे देवी यांच्या मूर्ती किंवा यांचे टाक किंवा यांचे फोटो ठेवावेत आणि डाव्या बाजूला मग देवांचे फोटो, मग कदाचित भगवान शंकराचा असू शकेल, विष्णूचा असू शकेल किंवा बाळकृष्ण असेल किंवा काही असेल.
हं. हां. हं.
म्हणजे बाळकृष्ण डाव्या बाजूला जर आपण पूजेला बसलेलो आहोत, आपण समोर बघत आहोत त्यावेळेला डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला अन्नपूर्णेची मूर्ती आणि मध्यस्थानी ही स्वामींची मूर्ती, अशा क्रमानंच ते लावणं अभिप्रेत आहे.
हां. ओके. ओके.
कारण देवता ही उजवीकडे असणं आवश्यक आहे देव्हाऱ्यामध्ये आणि देव हे डावीकडे असणं आवश्यक आहे.
हां.
अशा पद्धतीने त्याची मांडणी करायची.
ओके.